नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
ही लोकसभेची निवडणूक आमच्या मोहिते पाटील कुटुंबियांसाठी नाही तर जनतेच्या स्वाभिमानासाठी लढावयाची आहे. मग यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी आहे. त्यामुळे मी निर्णय घेतला, महाराष्ट्रात फक्त एकच व्यक्ती आहे आणि या देशात फक्त एकच व्यक्ती की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, नरवीर उमाजी नाईक यांचे संस्थेचे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची राजकारण केले. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ही लढाई लढवायची म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आजकाल घराच्या मालकाला सुद्धा तुझं घर नाही म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्रात पैदा झालेले आहेत आणि त्यांना दाखवून द्यायचे आहे घराचा मालक कोण आहे, असे अजित पवारांचे नाव न घेता धैर्यशील पाटील म्हणाले.